लाडके नेते सन्मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय श्रीमंत छत्रपती सौभाग्यवती दमयंती राजे भोसले आदरणीय राणे साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होत आहेत. जोरदार टाळ्या त्या गॅलरीमध्ये होऊ शकते. रस्त्यावर थांबलेल्या सर्वच नागरिकांना शिवानीताईंना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांनाच विनंती राहील, आपण सर्वांनी सावलीमध्ये समोरच्या गॅलरीमध्ये उपस्थित व्हा. आदरणीय श्रीमंत छत्रपती समस्या सोडवण्याचा प्रयत्न कायमच शिवानीताई त्यांचे
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच ते तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्यांच्या सुपत्नी माननीय दमयंती राजे भोसले यांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे मी खूप स्वागत करते. आणि आज वाढदिवस माझा जरी असला तरीसुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराज साहेबांना दीर्घायुष लागो त्यासाठी आपण हा छोटासा उपक्रम राबवला आहे. धन्यवाद.
शिवानी, पहली बात तो तुम्हें वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। और जैसे आपने बोला कि अपने लिए जीना मतलब क्या जीना, और जब दूसरों के लिए जीते हैं तभी वो जीने का मज़ा है। और मैं आज के दिन तुम्हारे बहुत बहुत शुभेच्छा और बहुत बड़ी उम्र और अच्छी स्वास्थ्य की प्रार्थना करती हूँ कि ऐसे ही अच्छा काम तुम करते रहो और बहुत बहुत वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद।
यात आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि या वाढदिवसाचं गिफ्ट या आनंदताईंना या ठिकाणी आपण वितरित करतोय. त्यांना जरी दिसत नसलं तरी आपल्या सगळ्यांना दिसतंय, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूयात, अभिनंदन करूया.
तुमच्या सर्वांचं तीनशे किट्स अशा प्रकारची या ठिकाणी तयार केलेली आहेत, जी तुमच्या सर्वांनाच आज या ठिकाणी वितरित होतील. जे मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित नाही त्यांना यानंतरच्या कालावधीमध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये ही सगळी किट्स दिली जातील. गरीब गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्यांचं वाटप देखील केलं जाणार आहे. आणि शिवानीताईंचा हा वाढदिवस एका वेगळ्या पद्धतीनं सामाजिक राणीसाहेबांच्या शुभ
केक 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 दे ना.
मधुर गोड व्हावेत, त्याची गोडी दिवसांनी वाढत जावी अशा सगळ्या शुभेच्छा आहेत. शिवानीताईंच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, त्यांना उत्तम आरोग्य आयुष्य मिळावं अशी देखील विनंती आहे.